ठाणे, 31 ऑक्टोबर 2025. रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमचा ऑफिशियल क्लब व्हिजिट म्हणजेच OCV हा कार्यक्रम प्रीमियम परंपरेला साजेशा थाटात, थीम आधारित संकल्पना आणि बारकाईने केलेल्या नियोजनासह भव्यतेने संपन्न झाला. या वर्षीचा OCV कार्यक्रम तुळशी लग्न आणि त्रिपुरारी पौर्णिमा या आगळ्या वेगळ्या संकल्पनेवर सजवण्यात आला होता. संचलनाची जबाबदारी डॉक्टर सुप्रिया यांनी अतिशय देखणेपणाने पार पाडली. पारंपरिक दीपप्रज्वलनाऐवजी तुळशी लग्नाची धार्मिक व सांस्कृतिक छटा असलेली संकल्पना सादर करण्यात आली. रोटरियन स्त्रियांनी हातात उजळत्या दिव्यांसह मान्यवरांचे स्वागत केले आणि वातावरणात भक्तिमय संगीत दुमदुमल्याने सभागृहात पुष्कळची आध्यात्मिक अनुभूती निर्माण झाली. अध्यक्षीय भाषणात अध्यक्षा रोटरियन सोनाली यांनी टायटन वर्षात क्लबने केलेल्या प्रभावी उपक्रमांचा आढावा सादर केला. क्लबच्या फ्लॅगशिप प्रोजेक्ट पेडियाट्रिक हार्ट सर्जरीसाठी करण्यात आलेल्या ₹1 लाख CSR योगदानाचे विशेष कौतुक झाले. तसेच निक्षय मित्र प्रकल्पही यशस्वीपणे राबविला जात असून महिन्याला 150 क्षयरोग प्रभावित कुटुंबियांना 3 महिन्यांपर्यंत सातत्याने मदत पुरवली जात असल्याचे त्यांनी नमूद केले. सभागृहात सर्व सदस्यांनी पांढऱ्या ड्रेस कोडमध्ये उपस्थित राहून रोटरीचा एकात्मभाव, सौंदर्य आणि उत्साहाची ओळख दिली. कार्यक्रमादरम्यान समर्पित फिजिओथेरपिस्ट डॉक्टर स्मृती सरोते यांचा क्लबच्या 35व्या सदस्य म्हणून रोटरियन डॉक्टर लकी यांच्या हस्ते सत्कारापूर्वक प्रवेश झाला. जिल्हा राज्यपाल रोटरियन हर्ष मकोल यांनी क्लबच्या उपक्रमांचे कौतुक करत OCV कार्यक्रमाला अत्यंत यशस्वी आणि उल्लेखनीय अशी प्रशंसा केली. अध्यक्ष आणि सचिव यांच्या चेहऱ्यावरील अभिमानपूर्ण स्मित ही त्या गौरवाची साक्ष देत होती. रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमने पुन्हा एकदा सिद्ध केले की सेवा आणि सौंदर्य जेव्हा एकत्र येतात, तेव्हा परिणाम नेहमीच भव्य, प्रभावी आणि प्रेरणादायी ठरतो.
नमस्कार, मैं हर्ष मकोल, डिस्ट्रिक्ट गवर्नर, डिस्ट्रिक्ट 3142. आज रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियम के OCV के अंदर यहाँ पे आया था. ये क्लब बहुत ही प्रीमियम क्लब है थाने का, जो कि फैंटास्टिक वर्क कर रहा है. पीडियाट्रिक हार्ट सर्जरी के अंदर देखने जाए, निक्षय मित्र करने जाए, चेक डैम करे, वाटर के बारे में करें, कई अच्छे अच्छे काम ये कर रहा है. All the best to the club. अभी तो 4 महीने हैं, बाकी पिक्चर अभी बाकी है दोस्तों, देखना. This will do a very fantastic work, this club. So best of luck to Sonali, the club president, and Shugul, the club secretary. तो लोग मुझसे कहते हैं कि आप मुस्कुराते बहुत हो, तो मैंने यही कहा कि बेवक्त, बेवजह, बेहिसाब मुस्कुरा देता हूँ मैं, आधे दुश्मनों को मेरे यूं ही हरा देता हूँ. तो दोस्तों, यूं ही मुस्कुराते रहिए, because Rotary is one of the fantastic thing.
नमस्कार, माझं नाव रोटेरियन सोनाली गंद्रे आणि माझ्याबरोबर आहेत क्लब सेक्रेटरी शृगाल वर्दे.
मी रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमची प्रेसिडेंट. आज आमची OCV होती, ऑफिशियल क्लब व्हिजिट, जिथे हर्ष मकोल येऊन आपल्या क्लबला ॲड्रेस केलं त्याने आणि आपल्या प्रीमियम क्लबच्या सगळ्या प्रोजेक्ट्सचं त्यांनी खूप मनापासून कौतुक केलं. यावर्षी आपण अवघ्या 4 महिन्यामध्ये, म्हणजे जुलैपासून ऑक्टोबर महिन्यापर्यंत 1 करोडच्या वरती पिडियाट्रिक हार्ट सर्जरीसाठी लोकांकडनं पैसे मिळवले आहेत CSRतर्फे, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी याच्या अंडर, जो एक काइंड ऑफ अ रेकॉर्ड झालेला आहे अख्ख्या डिस्ट्रिक्ट 3142मध्ये. या व्यतिरिक्त आपले बाकीचे जे प्रोजेक्ट्स आहेत, जसं सुतप्रनदा असू दे किंवा निर्माल्य मॅनेजमेंट असू दे किंवा निक्षय मित्र असू दे, जिथे आपण क्षय झालेल्या म्हणजे TB झालेल्या फॅमिलीजना मदत करतो, ह्या सगळ्या प्रोजेक्टचं आपल्याला खूप छान त्यांनी कौतुक केलेलं आहे. आणि आमचा मानस आहे याच्या पुढे उरलेले जे 8 महिने आहेत त्यांच्यामध्ये चांगलं योगदान द्यावं आणि लोकांकडून याबद्दलही वाहवा मिळावी याची मला खात्री आहे.
Hello, namaskar, good evening. I am Dr. Supriya Lad Kasar and I am an esteemed member and past president of Rotary Club of Thane Premium. Today we have gathered here for the official club visit of the Titan year, which was visited by our Titan District Governor Harsh Makolji, and it was a super fabulous event. The whole theme was based on Tulsi Vivah and Kartik Purnima, because tomorrow being Prabodhini Ekadashi, we decided to celebrate the Diwali and continue the Diwali celebrations in our premium style. And for this, we had President Sonali completely with me in this, and we together made a beautiful plan, because of which Thane Premium is shining like the moon of the Kartik Purnima. Thank you so much and best wishes to everyone on behalf of Thane Premium.